आपल्या जीवनामध्ये आपल्याला जेव्हा केव्हा एखाद्या प्रसंगाला किंवा एखाद्या विषयामध्ये अपयशाला सामोरं जावं लागतं, तेव्हा नेमकं हे अपयश आपल्या पदरी का पडलं आहे याचं वास्तविक कारण किंवा वास्तविक मूळ आपल्याला शोधता आलं पाहिजे. आणि जर वास्तविक मूळ आपल्याला शोधता आलं तर भविष्यामध्ये पुन्हा आपल्याला अपयशाला सामोरं जाण्याची आवश्यकता लागत नाही किंवा भासत नाही. परंतु दुर्दैवाने असं होत नाही. आपण अपयशाचं मूळ कारण किंवा त्याचं जे मुख्य मूळ आहे हे शोधत नाही, तर त्या अपयशाचा कोणीतरी थातुरमातुर वारसदार शोधून त्या अपयशाचं खापर आपण त्याच्यावर फोडतो आणि आपली त्यामधून सुटका करून घेऊन स्वतःला समाधानी समजतो. वास्तविक यामध्ये फक्त आपल्याला मानसिक समाधान मिळू शकतं, या पलीकडे फार काही साध्य होणार नाही. परंतु हे अपयश आपल्या पदरी का पडलं आहे याचं मूळ किंवा त्याच्या त्रुटी जर आपण शोधू शकलो तर भविष्यामध्ये पुन्हा आपण किंवा आपल्या पदरी अपयश पडणार नाही हे मात्र निश्चित. म्हणून अपयशाचा वारसदार नाही तर अपयशाच्या मूळ त्रुटी ह्या शोधता आल्या पाहिजेत आणि त्याच हितकारक ठरतात.